आज आपण बनवणार आहेत kanda bhaji. तर त्यासाठी इथं चार कांदे आपल्याला चिरून घ्यायचे आहेत. सर्वांना एकसारख्या आकाराने आपण चिरून घेणार आहेत. कांदे आता चिरून झाले आहेत. आता आपण त्याला एका बाउलमध्ये टाकून मोकळे करून घेऊया. सगळ्या फोडी एक एक मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. कांदे मोकळे केल्याने आपल्या ज्या भज्या आहेत त्या कुरकुरीत येतात, मऊ होत नाही. त्यासाठी कांदे मोकळे करणं गरजेचं आहे. कांदे आता तयार झाले आहेत, तर आता आपण त्यामध्ये बाकीच्या वस्तू टाकून देऊया. चार तर पाच लसणच्या पाकळ्या आणि अर्धा चमचा जिरं आपण इथं बारीक कुटून घेणार आहेत. याने भजींना खूप छान चव येते. बारीक कुटून झालं आहे, तर आपण आता हे कांद्यांमध्ये मिक्स करून घेऊया आणि तोपर्यंत बाकीच्या मसालेही त्यामध्ये ॲड करूया. अर्धा चमचा हळद, एक छोटा चमचा धना पावडर. मी इथं दीड चमचा तिखट वापरला आहे. जर तुम्हाला अजून तिखट हवं असेल तर तुम्ही इथे दीडच्या ऐवजी दोन चमच्याचा वापर करू शकता. आणि थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर घातल्याने याची चव अजूनच वाढते. आणि सोबतच एक चमचा मीठ इथे घालूया. आता आपण यामध्ये बेसनचं पीठ घालूया. मी इथे अर्धा कप एवढं बेसनचं पीठ घेतलं आहे आणि ते लागत्या प्रमाणात आपल्याला टाकायचं आहे, एकत्र टाकायचं नाहीये. तर थोड्या थोड्या प्रमाणात आपण त्याला टाकून घेणार आहे. पीठ घातल्यानंतर त्याला थोडं मळ आपण जसं पीठ मळतो त्याप्रमाणे मळून घ्यायचं आहे की जेणेकरून जो कांद्यांचा रस आहे तो त्या पिठामध्ये उतरेल आणि भजींना छान चव येईल. आणि पाणी जे आहे ते लागत्या प्रमाणात टाकायचं आहे, एकत्र टाकायचं नाहीये. कांदा भजींना जास्त प्रमाणात पाणी लागत नसतं, म्हणून लागत्या प्रमाणात पीठही आणि पाणीही टाकायचं आहे. कांदे अजूनही दिसत आहे म्हणून त्यात अजून थोड्या प्रमाणात पीठ टाकून घेऊया आणि पुन्हा त्याला एकत्र कालवून घ्यायचं आहे.
तुम्ही बघू शकता अर्धा कप पीठ इथे लागून गेलेला आहे, म्हणजे चार कांद्यांसाठी अर्धा कप पिठाचा इथे वापर केलेला आहे. तेवढं पीठ खूपसं होऊन जातं, म्हणून जास्त पिठाचा वापर जर आपण केला तर त्या भज्या जास्त कुरकुरीत येत नाही, म्हणून पीठ हे लागत्या प्रमाणातच घ्यायचं आहे. तर आपण याला दहा मिनिटांसाठी बाजूला ठेवूया. दहा मिनिटं झाले आहेत आणि तोपर्यंत आपलं तेलही गरम झालं आहे. तर चला आपण भजी तळून घेऊया. या पिठाचा गोळा उचलून डायरेक्ट तेलामध्ये सोडायचा आहे, आकार देत बसायचा नाहीये. कांदा भजींना आकार नसतो, जेही आकार येईल, जसाही गोळा येईल तसा सोडत जायचा आहे. गॅसची फ्लेम लो हाय करत आपल्याला या तळून घ्यायच्या आहेत. आता या छान कुरकुरीत अशा तळून झाल्या आहेत, तर आपण त्या प्लेटमध्ये काढून घेणार आहे. कांदा भजी बनवायलाही खूप सोपी असते आणि चवीलाही तेवढीच चविष्ट असते. तर तुम्ही पण इव्हिनिंग स्नॅक्सला नक्कीच ट्राय करू शकता. आता उरलेल्या पिठाच्या आपण भज्या काढून घेऊया. भज्या तयार झालेल्या आहेत आणि खूप सुंदर दिसतात तर आहेच आणि खायलाही तेवढ्याच चविष्ट आहेत. तुम्ही पण नक्कीच ट्राय करा. Thank you.